ऑल इंडिया पॅन्थर सेना निपाणीच्या वतीनं प्राध्यापक जे.डी. कांबळे सर यांचा सत्कार. ऑल इंडिया पॅन्थर सेना निपाणी यांच्या वतीनं प्राध्यापक जे.डी. कांबळे सर यांचा सत्कार करण्यात आला. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते व समाजशास्त्राचे गाढे अभ्यासक प्राध्यापक जे.डी. कांबळे सर यांना शिवाजी विद्यापीठ अंतर्गत देण्यात येणारा समाजशास्त्रातील समाज जीवन गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल व निपाणीतील आंबेडकरी समाजातील तनिष्क तानाजी कांबळे व श्रावण रामनाथ बामणे या दोन युवकांचा इंडियन आर्मीमध्ये निवड झाल्याबद्दल ऑल इंडिया पॅन्थर सेना निपाणी यांच्या वतीनं सत्कार समारंभ आयोजित केला होता. या कार्यक्रमप्रसंगी नगरपालिकेच्या समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून कपिल कांबळे यांनी बौद्ध वंदना करून कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष देवचंद कॉलेजच्या प्राचार्य इंगळे मॅडम या होत्या. या कार्यक्रमप्रसंगी बोलत असताना त्या म्हणाल्या, आजच्या या स्पर्धात्मक जगात सरकारी नोकरी मिळणं ही गोष्ट अवघड झाली असून आपल्या अंगी जिद्द व चिकाटी असेल तरच कोणतीही परीक्षा पास होता येतं व कोणत्या परिस्थितीला तोंड देणं हीच खरी परीक्षा असते. या कार्यक्रमाचा सत्कार स्वीकार करताना सत्कारमूर्ती प्राध्यापक जे.डी. कांबळे सर म्हणाले, मी आंबेडकरी चळवळीतील काम करत असताना स्वतःवर एक कोणताही डाग लागून घेतला नाही. आंबेडकरी चळवळ करत असताना त्या चळवळीचे नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये स्वपणाची भावना असू नये व आंबेडकर चळवळ ही मानवतावादी विचारसरणीवर अवलंबली असून त्या व्यक्तीला सामाजिक भान असणं गरजेचं असणं आवश्यक आहे. कोणतीही चळवळ करत असताना त्याचा परिपूर्ण अभ्यास करणं महत्त्वपूर्ण आहे, असे या कार्यक्रम प्रसंगी प्राचार्य अच्युत माने, इंगळे मॅडम, प्राध्यापक दिवाकर सर, प्राध्यापक सुरेश कांबळे, सुधाकर माने, जिल्हा अध्यक्ष अमित शिंदे, शहर अध्यक्ष संदीप माने, पिंटू माने, बबन भोसले, आरेश सनदी, यासिन मनेर, राहुल लाटकर, कपिल कांबळे, साताप्पा कांबळे, रवी कांबळे, सोन्या कांबळे, सनी माने, अजित कांबळे.
मला सुरुवातीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथमतः वंदन करतो. आणि आजचा जो कार्यक्रम घेतला आहे सत्कार मूर्ती यांचा सत्कार करण्यासाठी खरोखरच विचारांची तोफ आणि त्या व्यक्तीमधला आजचं जे जीवन गौरव पुरस्कार मिळाला आहे तो योग्यच मिळालेला आहे.
कार्यक्रमाचे स्वागत संतोष मिस्त्री तर सूत्रसंचालन मिथुन मधाळे यांनी केलं. आभार हरीश सनदी यांनी मानले.
त्याबद्दल सरांचं मी मनापासून आभारी आहे. आणि आमच्या जातोडील
यावेळी पिंटू माने, बबन भोसले, अविनाश माने, आरेश सनदी, बाबू माने, संतोष मिस्त्री, मिथुन मधाळे, यासिन मनेर, राहुल लाटकर, कपिल कांबळे, साताप्पा कांबळे, रवी कांबळे, सोन्या कांबळे, सनी माने, श्रेणिक माने, अजित कांबळे, वराळे सर, महेश सूर्यवंशी, गणू गोसावी, प्रवीण सौंदलगे, अशोक लाके, अमित कांबळे, रवींद्र श्रीखंडे, किसन दावणे, जीवन गस्ती, युवराज पोळ, रमेश मधाळे, विजय कांबळे, अमर आवटे, महेश धम्मदीक्षित, अजित कांबळे, सचिन हेगडे, कन्हैया कांबळे, प्रेमदीप कारंडे, प्रल्हाद कांबळे, लोकेश खस्ते, जीवन कांबळे, ओमकार कांबळे, आशिष कांबळे, बबलू कांबळे, अमित कांबळे, ऋषी कांबळे, महेश कांबळे व इतर पॅन्थर संघटनेचे पदाधिकारी व भीमसैनिक उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी निपाणीहून साताप्पा कांबळे.